एक रुपया दंड आणि त्यांना शिक्षणाचं महत्व समजून सांगणारे राजाश्री शाहू महाराज त्यांच्या जयंती त्यांच्या जयंती निमित्त या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करण्याची विनंती माननीय श्री बापूसाहेब लांडे त्यांचे सर्व सर्व सहकार्यांना मी करते आज कराड नगर परिषद शाळा क्रमांक जाऊ या ठिकाणी आम्ही जे नेते फौंडेशनच्या वतीने राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकशे पन्नासव्या निमित्त गरीब गरजवंत विद्यालयांना एक वही आणि एक पेन वाटप केलेलं आहे त्याकरिता कराड नगर परिषदेतील शाळा क्रमांक पर। नऊचे मुख्याध्यापक पाचवीसर परत शाळेतील शिक्षक शिक्षिका कर्मचारी यांनी आम्हाला जनेता फाउंडेशनला चांगल्या प्रकारे के सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा धन्यवाद करतो आपलं काम काय आहे की एखाद्या गरीब विद्यार्थ्याला शिक्षणासाठी फुल नाही फुलाची पातळी मिळावी म्हणून एक वहीने एक पेन आपण दिलेला आहे त्या मुलांना शिक्षणाचं ओझं कमी व्हावं हा आमचा छोटासा उपक्रम या छोट्याशा उपक्रमाला मुख्याध्यापकांनी आणि शाळेच्या शिक्षक शिक्षकांनी योग्य प्रकारे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल कराडनगर परिषद शाळा क्रमांक नऊचे आभार व्यक्त करतो आज या ठिकाणी आमच्या आय एस मानांकन कराडनगर परिषद शाळा क्रमांक नऊमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष मान्य बापूसाहेब लांडगे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं आमच्या शाळेतील एक गोरगरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांना वया आणि पेनचं वाटप करण्यात आलं त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं माननीय लांडगे साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या पुढच्या या आमच्या विद्यार्थ्यांना शाळेला त्यांच्याकडून त्यांच्या संस्थेकडून अशाच प्रकारची मदत सहकार्य या पुढच्या काळातही मिळावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन थांबतो